जय महाराष्ट्र मित्रांनो, Cleaning Solution Tips या मराठी यूट्यूब चॅनलवर आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज या व्हिडिओच्या माध्यमातून ड्राय मोप आणि व्हेट मोप संदर्भात आपण माहिती घेणार आहोत. ड्राय मॉपची रिफिल कशा पद्धतीने चेंज करायची आणि वेट मॉपची रिफिल सुद्धा कशा पद्धतीने चेंज करायची आणि ते कुठल्या क्षेत्रामध्ये वापर केले जातं या संदर्भात आपण माहिती घेणार आहोत. तर हा व्हिडिओ लास्टपर्यंत पहा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हे जे आहे वेट मॉप रिफिल आहे, वेट मॉप क्लिप आहे, हे स्टील रॉड आहे, ह्याला स्टिक म्हणतात, स्टील रॉड म्हणतात. हे वेट मॉप झालं. हे ड्राय मॉपची रिफिल आहे, हे अशा पद्धतीने ड्राय मॉपची रिफिल असते. हे ड्राय मॉप क्लिप, लॉक अनलॉकची क्लिप आहे. हे ड्राय मॉप stick, adjustable stick असते हे. तर हे ड्राय मॉप आणि वेट मॉप कुठल्या क्षेत्रामध्ये वापर केला जातो, तर हा हाऊसकीपिंग क्षेत्रामध्ये ह्या वस्तूंचा वापर केला जातो. आता काही काही मोठे फ्लोर्स असतात, मोठे फ्लोर्सवरती झाडूने स्वच्छ करणे, झाडू मारणं शक्य नसतं, अशक्य आहे. त्यामुळे मोठ्या मोठ्या फ्लोअरला ड्रायमॉपनी म्हणजेच सुका कचरा एकत्र करण्यासाठी, सर्व फ्लोअरला ड्राय मारण्यासाठी या ड्रायमॉपचा वापर केला जातो. आणि वेट मॉप आपण फरशी वगैरे पुसताना त्या टायमाला आपण बसून फरशी पुसू शकत नाही, शक्य नाही मोठे मोठे फ्लोअर पुसायचं म्हटल्यावर. त्यासाठी आपल्याला हा वेट मॉपचा रिफिल आहे, वेट मॉप आपल्याला उपलब्ध करून दिला आहे. त्यासाठी ह्या फ्लोअरला वेट मॉपचा वापर केला जातो. आणि हे कशा पद्धतीनं चेंज करायचं आहे, कशा पद्धतीनं जोडायचं आहे ते पाहणार आहोत आपण. हे आहे ड्राय मॉप, ड्राय मॉपचा रिफिल. ह्या ड्राय मॉपच्या रिफिलला हे क्लिप आहे, ह्या क्लिपचे एक लॉक आहे, हे लॉकला प्रेस केल्यानंतर अशा पद्धतीने क्लोज होतं. त्यानंतर या साईडला अशा पद्धतीने हे असतं खिशासारखं, त्याच्यामध्ये असे आतमध्ये टाकायचं आहे ड्राय मॉप आणि वरच्या साईडने फक्त असं प्रेस करायचं, हे लॉक झालं आहे. हे अशा पद्धतीने ह्याच्यावरती बसलं जातं. त्यानंतर इथून लॉक आहे, हे काढायचं आहे. परत इथे क्लिप असते, लॉक क्लिप, हे काढायचं आहे. ह्या स्टिकला एक दोन होल असतात, ह्या होलला मॅच करायचं आहे. सर्वात पहिला हे टाकायचं आहे, स्टिकमध्ये हे टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर हे दोन होल मॅच करायचे आहेत. हे होल मॅच करून हे क्लिप टाकायचे आहे.
हे अशा पद्धतीने परत याने अशा पद्धतीने थ्रेडला लॉक करून घ्यायचं आहे. तर हे अशा पद्धतीने लॉक झाले आहे, तुम्ही पाहू शकता. आणि हे ॲडजस्टेबल आहे, तुमच्या हाईट अनुसार तुम्ही ह्याला ॲडजस्ट करू शकता. या फक्त इथून अशा पद्धतीने फिरवायचं आहे. डावीकडून उजवीकडे फिरवल्यानंतर टाईट होतं, फिट होतं. उजवीकडून डावीकडे फिरवल्यानंतर हे लूज होतं आणि हे आपल्या हाईट अनुसार ॲडजस्टमेंट करू शकतो. तर आपल्याला टाईट करणार आहे आपण. तर हे अशा पद्धतीने हे ड्राय मोप सेट झाला आहे. आपण व्हेट मोप कशा पद्धतीने रिफिल चेंज करायचे ते पाहणार आहोत. हे व्हेट मोप क्लिप आहे, हे लॉक काढायचं आहे, हे लॉक काढायचं आहे. इथे एक लॉक असतं, याला हे लॉक काढायचं आहे हे अशा पद्धतीने. ह्या वेटमॉपच्या रिफिलचे एक सेंटर करायचं आहे, हे असे सेम हे अशा पद्धतीने, आणि ह्या लॉकला ह्या अशा पद्धतीने सेंटरला ठेवायचं आहे, ह्या पट्टीच्या सेंटरला, आणि वरनं असं प्रेस करून यामध्ये टाकून हे बटन आतमध्ये असे दाबायचे आहे. हे अशा पद्धतीने लॉक करायचं आहे. हे झाली रिफिल वेट मॉपची. त्यानंतर ह्या स्टिकला हे असं टाकायचं आहे, हे टाकून घ्यायचं आहे. याच्या आतमध्ये थ्रेड आहेत, त्या थ्रेडमध्ये लॉक करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. तर हे वेट मॉप अशा पद्धतीने रेडी झाला आहे. तर वेट मॉपला पार्ट किती आहेत, तर 3 पार्ट आहेत. तर कोणते कोणते, एक स्टील रॉड, एक क्लिप आणि एक वेट मॉप रिफिल. तसंच सेम ड्राय मॉपला सुद्धा तिन्ही पार्ट आहेत, स्टील रॉड, क्लिप आणि ड्राय मॉप रिफिल. हे असे ड्राय आणि वेटच्या पार्ट 3 आहेत आणि अशा पद्धतीने ड्राय आणि वेटची रिफिल चेंज केली जाते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. वेट आणि ड्राय कशा पद्धतीने वापर केला जातो आणि कुठल्या क्षेत्रामध्ये त्याचा वापर केला जातो, एक मी व्हिडिओ बनवला आहे, ते आय बटनमध्ये जाऊन तुम्ही ते पाहू शकता. तर मी आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, Cleaning Solution Tips या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑलवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून हाऊसकीपिंग व साफसफाईच्या संदर्भातचे व्हिडिओ मी टाकत असतो ते सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.